हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार 27 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आलेत. कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झालंय. दुष्यंतने कृष्णाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, त्यानंतर कृष्णाच्या भांगेत कुंकू भरलं, मग दोघांनी 7 फेरे घेतले. कृष्णाने दुष्यंतच्या नावाचा उखाणा घेतला, दुष्यंतने सुद्धा उखाणा घेतला. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं कन्यादान झाल्यानंतर बाकीच्या लग्नविधींना सुरुवात झालेली असते. दोघेही पाटावर बसलेले असतात, पूजा सुरू असते आणि त्याच वेळेस पूजा म्हणजेच गौतमी तेथे पोहोचते. ती लग्नमंडपात येते. दुष्यंतने मला लग्नाला नकार दिलाय, परंतु सगळ्यांसमोर मी आता धिंगाणा घालणार आणि दुष्यंत बरोबर मीच लग्न करणार, त्याचं लग्न मोडणार या विचाराने ती या लग्नमंडपात आलेली असते. लग्नाचे इतर विधी सुरू असतात. दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे लग्नविधी करत असतात. गौतमी ही लग्नमंडपात येते आणि दुष्यंतला पाहते. त्यानंतर गुरुजी सांगतात, आता लग्नातला सर्वात महत्त्वाचा विधी, दुष्यंत तुला कृष्णाच्या गळ्यात मंगळसूत्र घालायचंय. दुष्यंत हे मंगळसूत्र हातात घेतो आणि त्याच वेळेस कृष्णा पुढे येते. कृष्णाचा चेहरा पूजा म्हणजेच गौतमीला दिसतो आणि कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न होतंय. आपल्या डी बरोबर चक्क झिपरी म्हणजेच कृष्णा लग्न करते. हे पाहून गौतमीला आयुष्यातला सगळ्यात मोठा धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचा विश्वासच बसत नाही की दुष्यंतशी लग्न करणारी मुलगी कृष्णा आहे. कृष्णाबरोबर, झिपरी बरोबर, अवदसेबरोबर दुष्यंतचं डीचं लग्न होतंय हे तिला खरंच वाटत नाही. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही. तिला जबर धक्काच बसतो आणि ती विचार करते, ओ my God, आता मी काय करू? मी दुष्यंतचं लग्न कसं काय मोडू? कारण दुष्यंतला मी सांगितलंय की मी पूजा कोल्हापुरे नाही तर गौतमी केळकर आहे. संपूर्ण गावासमोर मी दुष्यंतचं लग्न कसं मोडणार? दुष्यंत समोर माझं सत्य समोर येईल आणि दुष्यंत मला आणखीनच वाईट बोलेल. मी आणखीन किती मोठी खोटाडी आहे हे दुष्यंत समोर येईल. मी हे लग्न नाही मोडू शकत, असा विचार पूजा करू लागते. आणि इकडे दुष्यंत हा कृष्णाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो, तिच्या गळ्यात आपल्या नावाचं डोरलं बांधतो. कृष्णा खूप खुश होते. बाजाबाईचा चेहरा तर पाहण्यासारखा होतो. जयकांतचा सुद्धा विश्वास बसत नाही की शेवटी कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झालंच. कृष्णाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. शेवटी तिच्या गळ्यात दुष्यंतच्या नावाचं मंगळसूत्र पडलेलं असतं. तर पूजा सुद्धा रडू लागते. तिला सुद्धा खूप दुःख होतं.
त्यानंतर गुरुजी दुष्यंतला कृष्णाच्या भांगेत कुंकू भरायला सांगतात. दुष्यंत कृष्णाच्या भांगेमध्ये कुंकू भरतो आणि कृष्णाच्या भांगेत कुंकू हसतं. कृष्णाची हळद सुद्धा हसते आणि कुंकू सुद्धा हसतं आणि पूजा मात्र रुसते, गौतमी रुसते. कृष्णाला खूप आनंद झालेला असतो. बाळजाबाई सुद्धा पाणावलेल्या डोळ्याने कृष्णाकडे पाहू लागते. जयकांतला जबर धक्का बसलेला असतो, पूजालाही धक्का बसलेला असतो. पूजा मनातल्या मनात विचार करते, ए झिपरे कृष्णा, तुला काय वाटलं तू दुष्यंतला माझ्यापासून हिरावून घेशील का? नाही, असं होणार नाही. दुष्यंत फक्त माझा आहे आणि मी त्याला मिळवूनच राहणार. तू माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय. जेव्हापासून माझ्या आयुष्यात तू आली फक्त मला दुःख दिलंय आणि मी तुला सोडणार नाही, असं म्हणून गौतमी रागारागाने तेथून बाहेर पडते. सावित्री गौतमीला पाहते आणि माझं पिलू येथे कसं काय आलं असा विचार करून तीही तिच्या मागे मागे जाते. तर कृष्णा मात्र खूप खुश असते. तिच्या डोळ्यांमध्ये, तिच्या चेहऱ्यावर आनंद हा ओसंडून वाहत असतो. लग्नाचे सगळे विधी सुरू असतात. पूजा ही मांडवाच्या बाहेर येते. दुष्यंतने कृष्णाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तो क्षण आठवून तिला खूप राग येतो आणि ती जोरात ओरडते, नो. ती ओरडून बोलू लागते, दुष्यंत तू असं कसं काय करू शकतो? तू मला कसं फसू शकतो? तू मला लग्नाचं वचन दिलं होतं आणि त्या भिकारड्या कृष्णाबरोबर तू लग्न केलं. कृष्णे, तू खूप वाईट आहेस. तू माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी अवदसा आहेस. माझ्या आयुष्यात आलंस आणि माझं आयुष्याचं वाटोळ केलं. सर्वात आधी माझ्या वडिलांना गिळलं आणि आता माझ्या डीला गिळलं. मी तुला असं करू देणार नाही. मी तुला माझ्या डीला माझ्यापासून हिरावून घेऊ देणार नाही. तेवढ्यात तिची नजर कृष्ण आणि दुष्यंतच्या लग्नाच्या भल्या मोठ्या बॅनरवर पडते. तेथे कृष्णाला ती म्हणते, तुला काय वाटलं तू दुष्यंतला माझ्याकडून हिरावून घेशील का? जरी आज दुष्यंतच्या नावाचं कुंकू तुझ्या कपाळावर हसलेलं असलं तरीसुद्धा दुष्यंत कधीच तुझा होणार नाही. तो फक्त माझा आहे आणि तो माझाच राहणार, असं म्हणून ती एक मोठा दगड उचलते आणि कृष्णाचं नाव खोडू लागते. ते फाडून टाकते आणि म्हणते, कृष्णा मी तुला नाही सोडणार, मी तुला धडा शिकवणार. खूप चिडते ती. आणि इकडे कृष्णा आणि दुष्यंत यांच्या लग्नाच्या सप्तपदीला 7 फेऱ्यांना सुरुवात होते. गुरुजी सगळा विधी या दोघांनाही समजावून सांगतात आणि एकानंतर एक 7 फेऱ्यांचं महत्त्व काय आहे हे सुद्धा कृष्णा आणि दुष्यंतला सांगतात. ते म्हणतात, आता पहिला फेरा घ्या, पायाने सुपारी बाजूला करायची आणि पहिल्या फेऱ्यामध्ये कृष्णाने दुष्यंतला वचन द्यायचं की मी तुझ्या घरची अन्नपूर्णा होईल, तुला चांगलं अन्न शिजवून घालणार. हे दोघेही लग्नाचा पहिला फेरा घेतात.
तर इकडे सावित्री पूजा जवळ येते आणि पूजाला पाहून तिला अत्यानंद होतो. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात आणि सावित्री म्हणते, पिला, किती दिवसानंतर पाहते मी तुला, तू कोठे होतीस, मला भेटायला एकदा सुद्धा आली नाही. सावित्री रडत रडत गौतमीला मिठी मारते. पूजा सुद्धा रडू लागते. सावित्री म्हणते, पाहिलंस का हे काय होऊन बसलंय? त्या भिकारड्या, त्या अवदसा, त्या झिपरेचं लग्न महालात झालंय, महालात. भिकाराच्या नशिबी राजवाडा आलाय, राजवाडा. रांगणे पाटील कोण आहेत तुला माहितीये का? तिचं किती चांगलं झालंय, तिचं नशीब पूर्ण पालटलंय. हे सगळं स्वप्न मी तुझ्यासाठी पाहिलं होतं, माझ्या पिलासाठी पाहिलं होतं. माझ्या पिलाचं लग्न अशा राजवाड्यात होईल, तिला असा राजकुमार भेटेल, हे स्वप्न मी पाहिलं होतं आणि हे काय होऊन बसलंय तुला माहितीये का? ते दुष्यंत सरकार किती मोठे आहेत, ती बाजाबाई किती मोठी आहे, किती पैसा आहे त्यांच्याकडं, आणि हे सगळं तुझ्या नशिबी पाहिजे होतं. तसं काहीच घडलं नाही. त्या झिपरीला सगळं भेटलं. ती झिपरी अवदसा, तिचं वाटोळ वाटोळ झालं पाहिजे होतं, पण तिच्या नशिबी राजमहल आलाय, राजकुमार आलाय, गडगंज संपत्ती आलीये, हे सगळं तिच्या नशिबी आलंय. आणि हे सगळं ऐकून गौतमीचा आणखीनच जळफळाट होत असतो. ती खूप चिडते. गुरुजी एकानंतर एक सप्तपदीचं महत्त्व सांगत असतात. फेरे कशासाठी महत्त्वाचे असतात ते सांगत असतात. आणि कृष्ण आणि दुष्यंत हे दोघेही 7 फेरे घेतात, एकमेकांना आयुष्यभराची साथ देण्याचं वचन देतात. गुरुजी कृष्णाला म्हणतात, कृष्णा, तू ज्या घरात जाशील ना त्या घराचं गोकुळ होईल, दुष्यंतच्या घराचं तू गोकुळ करणार. बाजाबाईला खूप राग येतो. दलपत बाजाबाईला म्हणतो, बाजाबाई, सगळी सिस्टीम बदलावी लागली तरी चालेल, परंतु कृष्णाला आपल्या घराचं गोकुळ नाही करू द्यायचं हे लक्षात ठेवा. बाजाबाईला खूप राग येतो आणि ती हा निश्चय मनाशी करते. कृष्ण आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाचे 7 फेरे पूर्ण होतात. गुरुजी सांगतात की लग्नविधी पूर्ण झालाय. कृष्ण आणि दुष्यंत आता एकमेकांचे नवरा बायको बनले आहेत, आयुष्यभराचे साथीदार जोडीदार बनले आहेत. कृष्णाला आणि दुष्यंतला खूप आनंद होतो. भक्तीसुद्धा खुश होते आणि दोघांची नजर काढते. तर बाजाबाईचा चांगलाच जळफळाट होतो. आढळराव खूप खुश झालेले असतात. दलपत म्हणतो, सगळे विधी झालेलेच आहेत, मग गृहप्रवेश करून घेऊया गुरुजी. पण मैनावती त्यासाठी नकार देते आणि म्हणते, आपण कृष्णाला आपल्या घरात आणलं आणि घरातच लग्न लावलं, आता गृहप्रवेश तरी दुसऱ्या जागेवरून व्हायला हवा. आपण नवदाम्पत्याला गावातील मंदिरात घेऊन जाऊया, ते तेथे देवाचं दर्शनही घेतील आणि तेथूनच कृष्णाची पाठवणी होईल आणि मग ती आपल्या घरी येईल. आता एवढं सगळं रीतीने झालंय, मग हे सुद्धा रीतीनेच व्हायला हवं ना बाळजाबाई. बाळजाबाई यासाठी होकार देते. तर दुसरीकडे सावित्रीचा थयथयाट चालूच असतो. ती गौतमीला सांगते, अगं तुला काय सांगू, किती मोठे आहेत ते. मी तुझ्यासाठी हे सगळं स्वप्न पाहिलं होतं आणि त्या कृष्णाच्या नशिबी हे सगळं आलं. त्या अवदसेचं, त्या झिपरीचं वाटोळ वाटोळ व्हायला हवं होतं आणि तिला हे सगळं ऐश्वर मिळालंय. खूप श्रीमंत आहेत ते. पण तू गौतमी काळजी करू नको, तू सुद्धा तो श्रीमंत मुलगा पाहून ठेवलाय ना, धनवान आहे ना तो. मला सांग, आपण त्याच्या घरी जाऊया, नाहीतर त्यांना इकडे बोलवूया आणि मी तुझं लग्न त्याच्याशी लावून देईल. त्या बाळजाबाई आणि कृष्णाच्या नाकावर टिचून अशी वरात त्यांच्या दारासमोरून काढेल ना की संपूर्ण गावच पाहत राहील. तुझं त्याच्याशी जमणार आहे ना? पूजा नजरेने नाही म्हणते आणि म्हणते, त्याचं आणि माझं नातं संपलंय, तो माझ्यापासून कायमचा दूर गेलाय. सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते. आपल्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळ झालं, तिचा धनवान श्रीमंत मुलगा तिला सोडून गेलाय हे ऐकून सावित्रीला जबर धक्काच बसतो आणि ती डोक्याला हात लावून घेते, थया थया नाचू लागते, रडू लागते आणि म्हणते, हे देवा, तू काय केलंस आमच्याबरोबर? आमचं असं कसं नशीब, त्या कृष्णाचं एवढं चांगलं झालं आणि माझ्या पिलाबरोबर एवढं वाईट कसं झालं? सावित्री संपूर्ण दोष कृष्णाला देते आणि म्हणते, पिला, हे सगळं त्या अवदसेमुळे झालंय, त्या झिपरीमुळे झालंय. त्या झिपरीलाच तुझ्या सुख पाहवलं गेलं नाही, तुझ्या सुखाला तिची नजर लागली. असं म्हणून ती चक्क कृष्णाच्या नावानं बोटं मोडू लागते. कृष्णा, तुझं वाटोळ होईल, तुझं वाईट होईल, तुझा संसार मोडेल, तू माझ्या पिलाच्या सुखाला नजर लागली ना, तू कधी सुखात राहू शकणार नाही. असं म्हणून ती कृष्णाला एकानंतर एक वाईट आशीर्वाद देते आणि खूप चिडते. गौतमी सुद्धा रडू लागते. थोड्या वेळानंतर कृष्णा आणि दुष्यंत गावातील मंदिरात येतात, देवाला नमस्कार करतात. दुष्यंत हा जयकांतला गाडी काढायला सांगतो आणि म्हणतो, चला आता घरी जाऊया. मैनावती त्याला थांबवते आणि म्हणते, देवाचा आशीर्वाद तर घेतलाय, आता घरच्या थोरांचा आशीर्वाद घे. सगळ्यात आधी मान बाळजाबाईंचा. दुष्यंत आणि कृष्णा बाळजाबाईंचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर मैनावती म्हणते, आता भाऊजींचा मान. कृष्णा आढळरावांकडे आशीर्वाद घ्यायला जाते तर दुष्यंत हा जागीच थांबतो आणि आढळरावांचा आशीर्वाद घ्यायला नकार देतो. कृष्णाला हे पटत नाही आणि कृष्णा म्हणते, अहो चला आशीर्वाद घ्यायला. पण दुष्यंत तोंड वाकडं करतो, त्यामुळे कृष्णाचाही नाईलाज होतो आणि ती एकटीच आढळरावांचा आशीर्वाद घेऊ लागते. तर आढळराव तिला थांबवतात आणि म्हणतात, पोरी काही गरज नाही आशीर्वादाची, तू आशीर्वाद घेतला काय आणि नाही घेतला काय, माझे ढीगभर आशीर्वाद नेहमीच तुमच्याबरोबर आहे. दुष्यंत तोंड वाकडं करतो. सगळेजण हे घरी जायला निघतात, परंतु कृष्णाला मात्र सावित्रीची खूप आठवण येत असते. आय कोठे गेली, आय येथे असायला हवी होती असा विचार ती करते आणि त्याच वेळेस सावित्री तेथे येते. सावित्रीचा चेहरा पडलेलाच असतो, तिचं तोंड वाकडं झालेलंच असतं. ती कृष्णाकडे रागारागाने पाहत असते. दुष्यंत आणि कृष्णा सावित्रीचा नमस्कार करतात. सावित्री त्यांना आशीर्वाद सुद्धा देत नाही. कृष्णा आणि दुष्यंतच्या डोक्यावर हातही ठेवत नाही.
कृष्णाला सावित्रीशी बोलायचं असतं. दुष्यंतला हे समजतं आणि तो कृष्णाला म्हणतो, तू बोल, मी गाडीजवळ आहे. दुष्यंत तेथून गेल्यानंतर कृष्णा ही खूप इमोशनल होते आणि सावित्रीला म्हणते, आय, माझं लग्न झालंय, मला आशीर्वाद दे ना. आजपर्यंत मी तुझ्याकडे काहीच नाही मागितलं. मी आता घर सोडून चाललीये, माझी पाठवणी कर ना, मला प्रेमाने जवळ घेना, मला मिठीत घेना, माझ्या डोक्यावर प्रेमाने हात ठेव, मला आशीर्वाद दे. परंतु सावित्री ही जागची जाऊन हलत सुद्धा नाही. तिच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. हे सगळं ऐकून बंब्या, भक्ती यांच्याही डोळ्यात पाणी येतं, परंतु दगडाच्या हृदयाच्या सावित्रीच्या डोळ्यात पाणी येत नाही. तिला पाझर फुटत नाही. ती चिडून म्हणते, मी तुला आशीर्वाद देऊ का? तुझी पाठवणी करू का? कोण आहे तू माझी? तुझा आणि माझा काय संबंध? तू माझी लेक नाहीये आणि मी तुझी आई नाहीये, त्यामुळे माझ्याकडून अशी कोणतीही अपेक्षा करू नको. मी तुला आशीर्वादही देणार नाही, तुझी पाठवणीही करणार नाही आणि तुला प्रेमाने मिठीही मारणार नाही. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. ती सावित्रीजवळ आपला हात नेते तर सावित्री हात झिडकारून लावते, तिला बाजूला लोटते. बाळजाबाई सगळं पाहते आणि तिला खूप आनंद होतो, असुरी आनंद होतो. कृष्णा ही सावित्रीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, I I म्हणत असते, पण सावित्री लगेचच चेहरा वाकडा करते, तोंड फिरवून घेते. भक्ती म्हणते, जाऊ दे कृष्णे, तिच्या पुढे नाक रगडून काही फायदा नाही, मी तुझी पाठवणी करते, चल माझ्याबरोबर. भक्ती कृष्णाला घेऊन तेथून जाते. सावित्रीला खूप राग आलेला असतो. कृष्णाचं भलं होऊ नये याचीच प्रार्थना ती देवाकडे करत असते. थोड्या वेळानंतर कृष्णा आणि दुष्यंत घरी पोहोचतात. त्यांच्या गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. बाळजाबाई या दोघांनाही ओवाळते. कृष्णा आणि दुष्यंत हे घरामध्ये प्रवेश करणार तर मैनावती त्यांना थांबवते आणि म्हणते, काय कृष्णे, तुला काही रीतभात माहिती आहे की नाही? गृहप्रवेश करण्याआधी नवऱ्याच्या नावाचा उखाणा घ्यायचा असतो आणि तुम्ही दोघांनीही उखाणा घ्यायचा, दुष्यंत सुद्धा उखाणा घेणार आहे. कृष्णाला काय उखाणा घ्यावं हे समजतच नाही. तेव्हा मैनावती म्हणते, काय बहिणाबाई, स्वतःच्या बहिणीला तुम्ही काय उखाणा घ्यायला नाही शिकवलं का? भक्ती म्हणते, नाही शिकवलंय ना, घेईल ती उखाणा. कृष्णा एक खूप सुंदर उखाणा घेते. धरणी माझी माय, आभाळ माझा बाप, आढळरावांची सून, बाळजाबाईंची सून, असं सर्वांचं नाव घेत ती दुष्यंतचं सुद्धा नाव घेते आणि एक खूप सुंदर उखाणा म्हणते. त्यानंतर सगळेजण टाळ्या वाजू लागतात. मैनावती म्हणते, खूप छान उखाणा घेतलाय, आता दुष्यंत तुझा नंबर. पण दुष्यंतला उखाणा घ्यायचा नसतो. तो म्हणतो, नको ना काकी, माझं डोकं दुखतंय, मला आराम करायचाय, मला नाही उखाणा घेता येत. मैनावती म्हणते, असं कसं, आराम नंतर करशील, आधी उखाणा घ्यायचा, नाहीतर घरात नाही येऊ देणार. सगळे गावकरी सुद्धा दुष्यंतला उखाणा घेण्यासाठी म्हणतात. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि दुष्यंत एक उखाणा घेतो. परंतु माझ्या आईच्या शब्दासाठी मी कृष्णाला घरात आणलीये असा उखाणा तो घेतो. त्यामुळे कृष्णाला वाईट वाटतं. मैनावती म्हणते, छान उखाणा घेतलास, चल कृष्णा आता माप ओलांड आणि या घरामध्ये ये.
कृष्णा ही माप ओलांडणार, तर बाळजाबाई ही तोंड वाकडं करून तोंड फिरवून तेथून जाऊ लागते. तर कृष्णा म्हणते, थांबा बाळजाबाई, आम्ही दोघांनी उखाणा घेतलाय, आता तुम्ही सुद्धा उखाणा घ्या. आणि हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आढळरावांना सुद्धा आश्चर्याचा धक्काच बसतो. मैनावती चांगलीच खुश होते. बाळजाबाईचा विश्वासच बसत नाही की या भिकारड्या कृष्णेने चक्क मला आढळरावांच्या नावाचा उखाणा घ्यायला सांगितलाय, आता काय करावं हाच प्रश्न तिला पडतो. तर कृष्णा ही आनंदाने बाळजाबाईकडे पाहू लागते की बाळजाबाई आता कोणता उखाणा घेणार. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाईला नाईलाजाने आढळरावांच्या नावाचा उखाणा घ्यावा लागतो. तेव्हा दलपत बाळजाबाईंना म्हणेल की कृष्णाने घरात पाऊल ठेवताच तुमची चांगलीच जिरवली. बाळजाबाई चिडून म्हणेल, त्या कृष्णाला मी आता सोडणार नाही, ती माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी शत्रू आहे आणि मी तिला आता चांगलाच धडा शिकवेल. म्हणजे कृष्णाने घरात येताच पहिल्याच बॉलवर सिक्सर मारलाय. मग आता पुढे काय होईल? लग्नानंतर कृष्णा आणि दुष्यंतचं नातं कसं असेल? बाळजाबाई आणि कृष्णामधलं युद्ध काय करणार? गौतमी काय करणार? हे सगळं जाणून घेण्यासाठी आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सगळे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो.